नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? I hope सगळेच ठीक असाल. रामकृष्ण हरी. सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. तर बघा, काहीतरी खूप छान मस्त असं तुम्हाला म्हणजे बघायला मिळणार आहे आज. तर ह्या वर्षी खूप लवकरच पाऊस चालू झालेला आहे, सर्वांना तर माहितीच आहे. तसंच असं म्हणजे खूप घरामध्ये असं कंटाळा आल्यामुळं चला म्हटलं थोडंसं जाऊया बाहेर. तर बघा कुठे गेलो होतो आम्ही आज. आम्ही गेलो होतो गावी आणि अचानकच म्हणजे सकाळी खूप असं ऊन पडलेलं होतं आणि अचानकच पाऊस आला. तर पूर्ण पावसामध्ये आज आम्ही ओलं होत होतो आलो बरं का. तर किती छान मस्त वातावरण वाटतं हे बघा, किती मस्त हिरवगार. आणि हे जे तुम्हाला रस्त्याच्या कडेला गाय बैल वगैरे जर दिसतंय ना ते बांधलेले, तर आमच्या इकडे कसं असतं की पाऊस जर झाला तर ते गोठ्यामध्ये ना जनावरांचे पाणी येतं, तर त्यामुळे त्यांना असं कोरड्या जागेमध्ये बांधतात बरं का. तुम्हाला पुढेही बऱ्याचशा ठिकाणी दिसतील, तर रोडवर नेऊन बांधतात त्यांना, असं आहे काहीतरी. तर बघा किती छान वाटतंय मस्त असं. आणि खूप जोरात पाऊस झाला बरं का आजचा. आणि हे बघा, आणि हे जे समोरचं मंदिर दिसतंय ना तुम्हाला, तर खूप मोठं आणि खूप छान मंदिर आहे बरं का ते. आणि आत्ताच बांधकाम झालेलं आहे त्याचं 2 वर्षापूर्वी. तर खूप छान मंदिर आहे, आतमध्ये तर एकच नंबर आहे. पण काही मी मध्ये दाखवलं नाही कारण की पाऊस चालू होता, त्यामुळे बाहेरूनच बघा. आणि हे बघा किती छान असं हिरवगार निसर्ग, किती मस्त वाटतंय. आणि खूप छान तर खूपच वाटत होतं कारण की मस्त थंडगार हवा आणि पाऊस झालेला होता नुकताच. हे बघा इकडे पण तुम्हाला हे दिसत असेल कसं रोडवरती बांधलेले आहेत, तर असं असतं.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, आम्ही गेलो होतो गावाकडे. आताच तर वैष्णवीने तुम्हाला सगळं काही सांगितलेलंच आहे तसं. बघा, आता आम्ही एका ठिकाणी खूप पाऊस चालू झाला तर मग आम्ही एका हॉटेलवरती थांबलो होतो. बघा, असा इतका पाऊस चालू झाला की आमच्या म्हणजे गाडी चालवणं मला मुश्किल झालं होतं. म्हणून म्हटलं हिला, म्हटलं वैष्णवीला का आपण थांबूया.
तर ओलं झालं होतं
आणि पूर्ण ओलं झालं होतो आम्ही.
विराज सोबत असल्यामुळे.
विराज सोबत होता, त्याच्यामुळं आम्हाला थांबावंच लागलं. म्हणजे
आणि पाऊस तर असा टोचत होता ना, म्हणजे ते स्किनला असं वाटत होतं जसं काही काहीतरी असं टोचतंय जोरात, असे जोरात शिंतोडे लागत होते.
खूप.